तुम्हाला चेहऱ्यावर सतत पुरळ, पिगमेंटेशन किंवा रॅशेस होत आहेत का? मग तुम्ही नक्कीच Skin Care करताना खूप मोठ्या चुका करतायत. त्या चुका नेमक्या काय आहेत तेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे चॉईस ऑफ प्रोडक्ट. आपण बरेचदा काय करतो, आपली स्किन टाईप कुठलीही असेल तरी सुद्धा काहीतरी आपण ऐकिवातून एखादं प्रोडक्ट पाहतो आणि ते प्रोडक्ट आपण आपल्या चेहऱ्यावर लावतो. पण मला चालत असलेलं प्रोडक्ट हे तुम्हाला चालेलच याची काही शाश्वती नसते, कारण प्रत्येकाची स्किन टोन वेगळी असते. ड्राय स्किन असेल किंवा ऑइली स्किन असेल किंवा कॉम्बिनेशन स्किन असते, ज्याच्यासाठी प्रोडक्ट्स हे वेगवेगळे बनलेले असतात. त्यामुळे स्वतःची स्किन टाईप काय आहे ती पहिले तुम्ही जाणून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही प्रोडक्ट निवडा, म्हणजे तुमची जी त्वचा आहे ती खूप व्यवस्थित राहील, छान राहील आणि कुठल्याही प्रकारचं पुरळ, पिगमेंटेशन, ड्रायनेस, डलनेस असे जे काही समस्या आहेत, असे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्हाला सतवणार नाहीत. तर त्यानंतर अति तिथे माती ही म्हण तुम्ही ऐकली असेल. असंच बरीच लोकं करत असतात त्यांच्या स्किन केअर रुटीनच्या बाबतीत. स्किन केअर रुटीन मधला सगळ्यात महत्त्वाचा एलिमेंट असतो तो म्हणजे फेस वॉश. आता फेस वॉश करायला सांगितलंय म्हणून जर तुम्ही दिवसातून चार ते पाच वेळा फेस वॉश करत असाल तर ते सुद्धा कुठे ना कुठेतरी हानिकारक ठरू शकतं, कारण आपली त्वचा जी आहे ती या सगळ्या कृतीमुळे कोरडी होऊ शकते, ड्राय होऊ शकते आणि त्याच्यामुळे अर्थातच तुमच्या चेहऱ्याचा जो तेज आहे, तुमच्या चेहऱ्यावरचं जे तेज आहे ते कमी होऊ शकतं, चेहरा तुमचा काळवंडू शकतो. त्याच्यामुळे साधारण दोन ते तीन वेळा दिवसातून जर तुम्ही फेस वॉश केला तर तो उपयुक्त आहे, त्याच्याने तुमची त्वचा सुद्धा व्यवस्थित राहील. आणि अगेन तुमच्या स्किन टाईप नुसार डॉक्टरांच्या सल्ल्यानं फेस वॉश निवडा. कुठलाही फेस वॉश वापरायचा असेल तरी सुद्धा आपले काही व्हिडिओ सुद्धा आधी यावरती बनलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही रेफरन्सला पाहू शकता आणि तुमचा जो फेस वॉश आहे तो निवडू शकता. पण जास्त वेळा फेस वॉश वापरणं टाळा. त्यानंतर कसं असतं मंडळी, तुम्ही जर अंगाचा साबण मस्तपैकी चेहऱ्याला लावला तर तुमचा चेहरा हा पूर्णतः खराब होऊ शकतो, कारण शरीराची त्वचा आणि चेहऱ्याची त्वचा ही मी नेहमी ही गोष्ट सांगत असते की वेगवेगळी असते. चेहऱ्याची त्वचा ही खूप सेन्सिटिव्ह असते, त्याची पीएच लेवल जी आहे ती शरीराच्या त्वचेपेक्षा वेगळी आहे. त्यामुळे जर अंगाचा साबण तुम्ही चेहऱ्याला लावला तर तुमची जी चेहऱ्याची त्वचा आहे ती ड्राय आउट होऊ शकते, डलनेस येऊ शकतो आणि जर ती तुम्ही सातत्यानं वापरत राहिला तर तुमच्या चेहऱ्याचं तेज कमी होईल, मग तुम्हाला मुरूम येणं किंवा पिगमेंटेशन येणं असे सगळे प्रकार चालू राहतील. त्यामुळे स्वतःचा असा एक वेगळा फेस वॉश निवडा जो डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्ही घ्याल तुमच्या स्किन टाईपनुसार आणि तोच तुम्ही वापरा आणि शरीरासाठी वेगळा साबण वापरा. यानंतरचा पॉइंट तो म्हणजे अंघोळ आपली झाली की घरच्या घरीच आपण आहोत, मग मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन कशाला लावायचं असा प्रश्न प्रत्येकाला पडतो. पण मी याबाबत आधीच्या सुद्धा अनेक व्हिडिओजमध्ये सांगितलंय, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करीन. काहीही झालं, तुम्ही आउटडोर असाल, इनडोर असाल, इनस्पाइट ऑफ एनिथिंग तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हे लावायचंच आहे. तुमच्या त्वचेला सुद्धा मॉइश्चरायझरची गरज असते. आपण बरेचदा एसी मध्ये बसलेलो असतो, बरेचदा हवेचा प्रकार जो आहे तो वेगवेगळ्या प्रकारे आपल्यासमोर येत असतो, मध्येच खूप जोरानं हवा येत असते किंवा सध्या पावसाचं वातावरण आहे, तेव्हा त्वचेवर त्याचा परिणाम होऊ शकतो, त्वचेचा पोत त्याच्यामुळे खराब होऊ शकतो. त्यामुळे त्वचेला मुलायम ठेवण्यासाठी, तुमच्या चेहऱ्यावरचा ग्लो टिकून ठेवण्यासाठी मॉइश्चरायझर अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही इंडोर जरी असलात तरी सुद्धा एलईडी लाईटमुळे तुमच्या चेहऱ्याला त्रास होऊ शकतो आणि त्याच्यानी स्वतःचं संरक्षण करायचं असेल तर सनस्क्रीन लावणं सुद्धा गरजेचं आहे. याबाबत डिटेल जे व्हिडिओज आहेत त्याची लिंक तुम्हाला मी शेअर करीन, ती नक्की तुम्ही पहा. पण ह्या दोन गोष्टी वापरणं अजिबात बंद करू नका. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की या दोन गोष्टी किती उपयुक्त आहेत. कसं असतं, जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं चेहऱ्यावरती रिंकल्स येतात, फाईन लाईन्स येतात आणि त्यामुळे पिगमेंटेशन सुद्धा येत असतं किंवा आपण ज्याला वांग येणं असं म्हणतो, मुल स्त्रियांच्या चेहऱ्यावरती डाग येत असतात, तर ते सुद्धा या दोन कृती जर तुम्ही केल्यात, म्हणजे मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन, या बेसिक स्किन केअर मधल्या या दोन गोष्टी जरी तुम्ही केल्यात तरी तुमची त्वचा खूप छान आणि मस्त राहू शकते. पुढचा पॉइंट आहे तो म्हणजे सध्या मार्केटमध्ये ना वेगवेगळ्या प्रकारचे स्क्रब अवेलेबल आहेत आणि आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की स्क्रब आपण डेड स्किन घालवायला वापरत असतो, एक्सफोलिएट आपली स्किन करण्यासाठी वापरत असतो. पण बरेच असे लोक आहेत की स्वतःच्या त्वचेची जरा जास्तच काळजी घ्यावी या हेतून दररोज स्वतःच्या त्वचेला, चेहऱ्याच्या त्वचेला एक्सफोलिएट करत असतात, स्क्रब करत असतात. जर तुम्ही तसं करत असाल तर वेळीच थांबवा. तुमची त्वचा ही चेहऱ्याची सेन्सिटिव्ह असते. दररोज जर तुम्ही अशा प्रकारे स्क्रब करत गेलात तर ती ड्राय स्किन तर निघेल, पण त्याच्या खालची जी तुमची चांगली त्वचा आहे ती त्वचा सुद्धा खराब होईल, रॅशेस येऊ शकतात, तुमची त्वचा डॅमेज होऊ शकते, त्वचा अति ड्राय होऊ शकते आणि त्याच्यामुळे त्वचेवर अनेक प्रकारचे पिगमेंटेशन येऊ शकतात. त्यामुळे स्वतःची त्वचा एक्सफोलिएट करण्यासाठी आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून दोनदा जरी तुम्ही स्क्रब वापरलं तरी सुद्धा ते पुरेसं आहे. दररोज खूप स्क्रब करण्याची गरज नाही. विशेष म्हणजे जरी तुम्ही हे स्क्रब करत असाल तर खूप हार्श दाबून अशा प्रकारे तुम्ही त्वचेवरती ते फिरवू नका. हलक्या हातानं, अगदी मुलायम हातानं ते तुमच्या हनुवटीच्या जागेवर जिथे ब्लॅक हेड्स आहेत तिथे, विशेषतः फोरहेडवरती तुम्ही जिथे तुम्हाला पिगमेंटेशन किंवा ब्लॅक हेड्स येऊ शकतात तिथे तुम्ही ते वापरा, जेणेकरून तुमच्या त्वचेचे जे ड्राय स्किनचे पॅचेस आहेत ते निघून जातील आणि त्वचा खूप छान दिसेल. पण अति वापरू नका. यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा, चेहरा जर तुम्हाला स्वच्छ करायचा असेल तर त्यासाठी शक्यतो थंड पाणी किंवा कोमट साधं पाणी वापरा. फार गरम पाणी जे आपण बरेचदा शरीरावर घेतो, शरीराच्या त्वचेला पण ते चांगलं नसतं, पण ते पाणी डायरेक्ट चेहऱ्यावरती जर तुम्ही ओतलं तर तुमच्या चेहऱ्यावरती रॅशेस तर येतील, पण बर्निंगचे पॅचेस सुद्धा येऊ शकतात. त्यामुळे चेहऱ्याच्या त्वचेची काळजी घेण्यासाठी आणि विशेषतः संपूर्ण शरीराच्या त्वचेची, स्काल्पची काळजी जरी तुम्हाला घ्यायची असेल तरी खूप उकळतं गरम असं कडक पाणी घेऊ नका. थोडंसं कोमट असं पाणी तुम्ही त्यासाठी वापरा, जेणेकरून सर्व जी त्वचा तुमची जी आहे ती व्यवस्थित टिकून व्यवस्थित छान राहील. पुढचा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे घरच्या घरी बरेचदा आपण बसल्या वेळेत थोडासा पिंपल आला की फोडण्याचा प्रयत्न करत असतो किंवा त्याच्यावरतीच मेकअप करायचा प्रयत्न करत असतो. तर मंडळी, मित्रांनो, मैत्रिणींनो, कृपया असं काही करू नका, कारण तो जो पिंपल आहे त्याच्यामध्ये जे द्रव्य असतं ते जर फुटलं, हाताने आपण फोडलं तर त्याचा डाग राहतो आणि त्याचा जंतू संसर्ग तुमच्या इतर शरीराच्या भागांवरती, चेहऱ्याच्या त्वचेवरती होऊ शकतो आणि त्यामुळे तुमचा संपूर्ण चेहरा खराब होऊ शकतो. त्यामुळे कृपा करून तुमचा जो पिंपल आहे त्याला छेडू नका. काही क्रीम असतील तर डर्मॅटॉलॉजिस्टकडे जाऊन त्या क्रीम तुम्ही वापरू शकता किंवा अगदी मार्केटमध्ये मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवीन असे पिंपल पॅचेस सुद्धा असतात, तेही तुम्ही लावू शकता त्या पिंपलवर आणि त्यानंतर वरती तुम्ही मेकअप करू शकता, जेणेकरून तुम्हाला मेकअपचा सुद्धा आनंद घेता येईल, तुमची त्वचा सुद्धा फ्लॉलेस दिसेल आणि तो जो पिंपल आहे तो सुद्धा कुठल्याही प्रकारे त्याला त्रास तुम्ही दिला नाही तर तो फुटणार नाही, नैसर्गिकरित्या फुटेल, ज्याचा तुमच्या त्वचेला संपूर्ण त्रास होणार नाही. त्यामुळे ही टीप लक्षात ठेवा. आहार सुद्धा तुमचा चांगला असण्याची गरज आहे. त्यामुळे या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्या स्किनला डॅमेज करतात, त्यामुळे या चुका तुम्ही करू नका. आणि तुम्हाला खूप सुंदर दिसायचंय, सुंदर राहायचं असेल तर या ज्या टिप्स मी तुम्हाला दिल्या त्या फॉलो करा. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. काही जर तुम्हाला प्रश्न असतील तर ते मेन्शन करा, त्याची उत्तरं आम्ही तुम्हाला देऊ. आणि Lokmat Sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.